नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर उद्या होणाऱ्या अकलूज येथे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते यांच्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आले. तर या मैदानामध्ये प्रमुख पैरे कोणकोणते आहेत, नंतर हे मैदान कसं होणार आहे, या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे, या मैदानाचं फाटीचं अंतर किती आहे, नंतर दुसरं पाहायला गेलं तर या मैदानाचे बक्षीस किती आहे, या मैदानामध्ये झेंडा पंचाचं काम कसं आहे, हे मैदान नियमानुसार होणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बनवणार. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अरुण तुरा युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. तर या मैदानाची बक्षिसे किती आहेत हे आपण थोडक्यामध्ये पाहून घ्या. तर या मैदानाचं प्रथम बक्षीस आहे 1.5 लाख रुपये, द्वितीय बक्षीस आहे 1,10,000 रुपये, तृतीय बक्षीस आहे 70,000 रुपये, चतुर्थ बक्षीस आहे 60,000 रुपये, पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे 50,000 रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 30,000 रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 20,000 रुपये, आठव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 10,000 रुपये. अशी क्रमवारीने बक्षिसाची रक्कम आहे. आणि जी गाडी सेमीमध्ये 2 नंबरला उतरले त्यांना सुद्धा योग्य बक्षीस आणि योग्य त्या सन्मान राखला जाईल आणि योग्य असं बक्षीस देण्यात येईल, अशी माहिती सुद्धा आयोजकांनी सांगितली. तर या मैदानामध्ये समालोचनाचं काम जो महाराष्ट्राचा बुलंदास आवाज म्हणजे तो म्हणजे ज्या बैलगाडी शर्यतीला एक वेगळ्या उंचीवर नेऊन पोहोचवलं तो म्हणजे सर्वांचा लाडका समालोचक सुनील मोरे सरकार करणार आहेत आणि त्याला सोबत देणार आहेत विकास सर जगदाळे, हे समालोचनाचं काम करणार आहेत. आणि या झेंडापंचाचं काम करणार आहेत ते म्हणजे धनाडे बापू कोरेगावकर, हे झेंडापंचाचं काम करणार आहे. तर या दुसरं पाहायला गेलं तर या मैदानाची ऑनलाईन नोंद सुद्धा कंप्लीट झालेली आहे. तर या मैदानामध्ये प्रमुख कोणकोणते बैल येणार आहेत याच्याविषयी माहिती सांगणार आहे तुम्हाला. पाहायला गेलं तर सर्वांचा लाडका Bakasur, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण देव मानला जातो तो म्हणजे सर्वांचा दशम हिंदकेसरी Bakasur. या Bakasurचा पैरा असणार आहे कारोंडेकरांचा चिक्या, जो आदित्य डेव्हलपर्स अजित सर कारोंडे यांचा चिक्या बैल आहे. त्यांनी जवळजवळ 55 लाखाची खरेदी केली होती त्या चिक्या बैलाची. चिक्या बैल आणि उद्या आपला सर्वांचा लाडका Bakasur ही गाडी धावणार आहे. तर मित्रांनो, ही गाडी कशी धावेल, त्या गाडीला वेग कसा लागेल, नंतर ही गाडी गुलाल राहील का, तुमच्या संपूर्ण प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. तो दुसरा पाहायला गेलं तर जो पाठीमागामध्ये जो मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये देवाबाई चिमण्या ही गाडी पाठीमागच्या मैदानात धावली होती आणि त्यावेळेस त्या सेमीमध्ये बका सर्वांचा लाडका Bakasurला आणि सर्जाला त्यावेळेस पराभूत पत्करावा लागला होता. तर तीच गाडी उद्या धावणार नाही, पण दुसऱ्या पैरासोबत आपला सर्वांचा लाडका देवाबाई धावणार आहे. तो म्हणजे शिरसोडीकरांची रायफल. शिरसोडीकरांची रायफल सुद्धा जे घाणंदला मैदान झालं होतं भव्य दिव्य असं 5 लाखाचं मैदान, त्या 5 लाखाच्या मैदानाचा मानकरी शिरसोडीची रायफल सुद्धा फुल फॉर्म मध्ये. तर मित्रांनो, देवाबाई आणि शिरसोडीकरांची रायफल उद्या माळशिरसच्या मैदानामध्ये धावणार आहे. मित्रांनो, ह्या गाडीला स्पीड कसा लागेल आणि ही गाडी किती क्रमांक करेल या तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट बॉक्स मधल्या. तर दुसरी गाडी असणार आहे घरणीकरांचा राजा, ज्याला पैलवान, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून मानलं जातं, त्याचा पैरा असू शकतो. ओगलेवाडीकरांचा संग्राम उदयसिंह पाटील यांचा ओगलेवाडीचा तेज आहे या बैलासोबत असू शकतो. तर मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा आणि घरणीकरांचा राजा ही याच्या अगोदर सुद्धा जे माळशिरसला हिंदकेसरी मैदान झालं होतं त्या हिंदकेसरी एक नंबरचे मानकरी आहेत. मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा आणि घरणीकरांचा राजा ही गाडी कशी धावेल आणि तुमची उद्या अकलूजच्या मैदानामध्ये ही गाडी गुलालमध्ये राहील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये दिल्या. तर मित्रांनो, हे होते प्रमुख समजले जाणारे पैरे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत लाईक करा, सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.